नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मी एखादा फोटो पोस्ट केला, एखादा व्हिडिओ टाकला की त्यावर तुटून पडणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. म्हणजे अत्यंत असभ्य घाणेरड्या भाषेतल्या शिव्या देणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. ती मी टाकलाय सुद्धा. एखाद दुसऱ्या वेळेला सत्य समोर आणलं की हे असं गदारोळ केला जातो आणि त्यांच्या बाजूने काहीही केलं आणि त्याला नुसता प्रतिवाद केला तर काय काय बोललं जातं. मला तुम्हाला एक सत्य दाखवायचं आहे, वस्तुस्थिती दाखवायची आहे, जे आहे ते बघा. काय निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. मी अगदी सुरुवातीला एक FIR तुम्हाला दाखवतोय, जो जालना शहरातल्या मला वाटतं कदीम पोलीस ठाण्यात दाखल झालेला हा FIR आहे. या FIR सोबत तोंड झाकलेल्या आरोपीचा फोटो मी तुम्हाला दाखवतोय. हा आरोपीचा फोटो तुम्ही बघितलाय. हा FIR दाखल झाल्यानंतर आरोपीला अटक झाली, I think जामीन सुद्धा मिळाला असेल. या आरोपीचं नाव विश्वंभर तिरुखे. आरोप आहे नवनाथ वाघमारे नावाच्या OBC समाजासाठी आंदोलन करणाऱ्या नेत्याची स्कॉर्पिओ गाडी जाळून टाकल्याचा. मुळात अशा जातीय आरक्षणाच्या लढाईत आम्हालाही द्या असं म्हणणाऱ्या किंवा आमच्यात अमक्याला येऊ देऊ नका असं म्हणणाऱ्या नेत्यांच्या सोबत जातीय वैर करत त्याच्या घरावर हल्ले करणे, गाड्या जाळून टाकणे, मारहाण करणे, शिवीगाळ करणे, धमक्या देणे हे प्रकार घडायला नकोत, पण घडतायत. माजलगावात प्रकाश सोळंकेंचं घर जाळण्यात आलं. पुन्हा छगन भुजबळांचे निकटवर्तीय असलेल्या सुभाष राऊत यांचं हॉटेल जाळण्यात आलं. क्षीरसागरांच्या घराला जाळून टाकण्यात आलं, गाड्या जाळण्यात आल्या, अनेकांच्या घरावर हल्ले करण्याचे प्रयत्न झाले. हे कृत्य घडत असताना नवनाथ वाघमारेंची गाडी देखील जाळण्यात आली. नवनाथ वाघमारे योग्य बोलतात की अयोग्य त्यावर वेगळी चर्चा करता येऊ शकेल, पण गाडी जाळायची, मारायचं, हल्ले करायचे, सदावर्तेंच्या गाडीवर हल्ला करायचा, हे एक नवं दबावतंत्र आलंय का हा प्रश्न आहे. यानंतर मराठा आंदोलनाचे प्रमुख Manoj Jarange यांना नवनाथ वाघमारेंनी त्यांच्या गाडीवर हल्ला करून जाळल्याच्या घटनेला जबाबदार जरांगे असल्याचं सांगितलं आणि जरांगेंनी आपण असले काम करत नसतो असं उत्तर दिलं. त्यासोबत पुन्हा आणखी काही इशाराही दिला. जरा तो व्हिडिओ बघा.
हे बघा, मी तरी काय असले कामच नाही केले.
कोणाचे घर गाड्या जाळण काय करण काय कर, मग रोख ठोक असते सगळं. असले धंदे मी करतच नाही. कोण म्हणलं पण ते कोण आहे आणि ते कोण आहे?
नवनाथ वाघमारे. ओबीसी आंदोलन.
मला वाटलं ते कालचा विषय झालेला विचारताय.
नाही नाही.
आणि त्याचं कोण जाळी, त्याचं जाळायला काय, माझ्या घराचं काय म्हणलं ते?
वक्तव्य.
मी कुको लावायला माणूस ठेवून का घरात एखादा? हा, एकतर आपण असले हिजडे धंदे करतच नाहीत. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना. अस्सल मराठ्यांची अवलाद आहे, समोरासमोर करतो, काय करायचं ते, मागा फागा नाही. आणि माझ्या घरापर्यंत ते स्वप्न बघू बी नका. नीट भाकरी चटणी खा. हो, ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही फुटत नाही, कुकू लावायला. मराठ्यांची अवलाद आहे आमची, आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही मग.
पाहिला, मला कौतुक वाटलं जरांगेंचं की खरंच हे असं काही करत नाहीत अथवा करून घेत नाहीत. जरांगेंनी करून घेतलं असेल असा माझा दावा नाही, पण हा जो आरोपी आहे त्या आरोपीचे मनोज जरांगेंच्या सोबत खूप छान संबंध आहेत असं दिसतंय. या आरोपीनेच आपल्या फेसबुकवर, इन्स्टावर जरांगे सोबतचे दोन व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. ते दोन्ही व्हिडिओ क्रमाक्रमाने मी तुम्हाला दाखवतोय. पहिला व्हिडिओ आहे नारायणगडावरती मनोज जरांगेंच्या हातून महाराजांनी दिलेली तुळशीची माळ गळ्यात घालतानाचा, आणि दुसरा व्हिडिओ आहे शहागड सारख्या ठिकाणी, म्हणजे अंतरवालीपासून जवळच असलेल्या शहागड या ठिकाणी निवांतपणे फिरताना. बघून घ्या. म्हणजे जरांगे म्हणतात त्याप्रमाणे जरांगेंनी घडवून आणलं नाही, पण जरांगेंच्या आसपास असलेल्या माणसांनी मात्र हे घडवून आणलंय एवढं नक्की आहे. आता जरा मी तुम्हाला काही फोटो दाखवतो. 1, 2, 3, 4 या सगळ्या फोटोत तुम्हाला मनोज जरांगेंच्या सोबत या प्रकरणातील आरोपी दिसेल. आता तुम्ही म्हणाल की सोबत दिसला म्हणून काय झालं, कोणी कोणाच्या सोबत असतं, साहजिक आहे, कोणी कोणाच्या सोबत असतं. पण हे एकदा घडलेलं नाहीये.
म्हणजे फक्त मी नवनाथ वाघमारे दाखवतोय असं नाहीये. याच्या आधी उपजिल्हाधिकाऱ्याच्या पत्नीला हाताशी धरून उपजिल्हाधिकाऱ्याला संपविण्याचा कट कटके नावाच्या रचला गेला होता आणि सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळीही यांचे सोशल मीडिया हाताळणारेच होते. फुलंब्रीमध्ये बोगस NAच्या ऑर्डर काढून लोकांना मराठा समाजाला फसविलेला माणूस होता आणि त्यांचेही संबंध मनोज जरांगेंसोबत होते. अशी असंख्य उदाहरणं आहेत, असंख्य. वाळू माफियात तडीपार झालेला जरांगेंचा मेव्हणा होता, तर दुसऱ्या एका वाळू माफियाला आधी तडीपार, नंतर मग MPDA मध्ये स्थानबद्ध केलं, तोही जरांगेंच्या जवळचा होता. मला मनोज दादा जरांगेंना, मी मनोज दादा जरांगे हा अत्यंत आदराने शब्द वापरतोय, एक छोटी माहिती द्यायची आहे. प्रश्न बिश्न विचारण्याची माझी अवकात नाहीये त्यांना. आपल्या या आंदोलनाच्या प्रभावाचा उपयोग करून गुंडांचं साम्राज्य वाढलंय का? तुमचे हेतू प्रामाणिक आहेत, पण तुमच्या आजूबाजूची माणसं गुंडागर्दी करून तुमच्या आंदोलनाला बदनाम करतायत का? आणि त्यांना तुमचं अभय आहे का? हा विचार आपण स्वतःच करायला हवा. करणार नसाल तर ठीक आहे, आमची काही हरकत नाही. पण आपलं आंदोलन एका अशा जातीय संघर्षावर चाललं आहे की दुसरा कोणी असेल तर त्याला शिव्याच दिल्या पाहिजेत, त्याला बोललंच पाहिजे, त्याला जाळलाच पाहिजे, त्याला मारलाच पाहिजे, या प्रवृत्तीची घुसखोरी करून करून चाललंय का? विचार करणार असाल तर करा. उद्या महाराष्ट्र जातीय संघर्षात पेटायला नको याची काळजी आपला महाराष्ट्र म्हणून तुम्हाला आणि आम्हालाच घ्यायला हवी. आपण ती घेणार असू तर उत्तम आहे. आज एखाद्याचा राजकीय बदला घ्यायचा आहे म्हणून हे जातीय विष पसरवलं जात असेल तर ते उद्याच्या महाराष्ट्रासाठी, पवारांच्या भाषेत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रासाठी कधीच योग्य ठरणार नाही. नमस्कार.